नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण बघत आहोत पार्ट 5, भाग 5वा. रेशन कार्ड धारक सर्व महिलांसाठी मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेबांनी आणल्या 11 नवीन योजना. ज्या योजना आधी फक्त या केंद्रात होत्या, म्हणजे जसं की दिल्ली सरकार प्रधानमंत्री, जसं की प्रधानमंत्री आवास योजना आहेत, म्हणजेच घरकुल योजना आणि लखपती दिदी योजना, अशा आणखीन बऱ्याच योजना आहेत की त्या महाराष्ट्रात नव्हत्या. त्या आता मुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांकडून रिक्वेस्ट करून आता महाराष्ट्रासाठी सुद्धा, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांसाठी सुद्धा या सर्व योजना फडणवीस साहेबांनी मंजूर करून घेतल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या सर्व योजना लागू होणार आहेत. तर सर्व बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर तुम्ही सर्वांनाही गुड न्यूज द्या. हां.